आली बाबा बाजारातून. काय बाबा, ते बाजारात गेली तर ते सगळे काय बघायला मिळालं मला आज. कोणी काही फुलं देते, कोणी बावले देते, कोणी चॉकलेट देते. हे कोणते कोणते दिवस आले आता बघायला देवा, काही समजतच नाही रे बाबा काळाच्या नुसार. बसतो बाबा. माय व, का करू? पिंके, अ पिंके, काय करत आहे तू?
आली.
इकडे ये बरं. हे सामानाची थैली ठेव. आणि मला एक गोष्ट विचारतो मी तुला. मी आज मार्केटमधून गेली तर ते मार्केटमध्ये काय ते फुलं देते, तर हे देत का दे, हे का सुरू आहे ग? कोणता काही उत्सव गित्सव काय मेला गिला भरला आहे का कुठं? हे काय असतं पिंके नेमकं?
अगं म्हणजे ते rose day, chocolate day, promise day, hug day, Valentine day वगैरे वगैरे असतं.
डेवाल्यांची मुर्दे गाळा तिथं. हं? मला माहिती नव्हतं, नाही तर चांगली तमाशाच करून बसली असती मी. काय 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 तेच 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 ते. अरे तुम्हाला काही कामधंदे नाही का? आणि काय बॅगामध्ये घेऊ घेऊ चा पाहू दे बरं मला पण. दाखव तुझी बॅग आणि इकडे. अरे आण म्हटलं ना बॅग. डे गेले खड्ड्यात. पाहू दे मला तुझी बॅग. अगं दाखव म्हटलं ना. काय आहे बघू तर ते. पिंके, काय आहे हे? कोणी दिलं? कोणी दिलं लवकर सांग तू. थांब तू आता थांब. पिंके, हे फुल कुठून आलं? कुठून आलं मला सांग तू. तुझं मुर्दा बसविला. हा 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 कुठून आला? हा कुठून आला? हा कुठून आला? हा, याच्यासाठी कॉलेज जाते तू? याच्यासाठी तू कॉलेज जाते? अरे 12वीला आहे, तुला लाज नाही वाटत का थोडाशी? परीक्षा सुरू आहे, परीक्षा. अजून काय आहे? काय आहे? काय आहे हे सगळं? हे चॉकलेटा, चॉकलेटा कुठून आले? कुठून आल्या चॉकलेटा सांग. हा? मी दुसऱ्याचं बघत, मी म्हटलं बाई माझी पोरगी तर इमानदार आहे. पिंके, तुझ्या मागे हे काय काम आहे? थांब, तुझ्या पप्पाला येऊ दे. आज नाही सांगितलं ना, हा तुझ्या बावला नाही का मुरगळून फेकलं नाही ना, तेव्हा म्हणशील मला तू.
अगं ते सगळं मला मैत्रिणीने दिलं.
कोणत्या मैत्रिणीने दिलं? आणि सांग, तिचं नाव सांग, तिचं नाव सांग तू त्या मैत्रिणीला. मी आत्ता फोन लावतो. थांब, हा? थांब तू. कुठे आहे माझा मोबाईल? कुठे आहे? आण लवकर मोबाईल. हे भिकाऱ्याचे डे कोणी काढले हे नाव? फक्त त्याचं नाव सांगा मला, कोणी काढले हे त्याचं नाव? नाही त्याला धडा शिकवीन ना मी, तेव्हा मला म्हणशील तू. हं?
नाकाने सांगून राहिली, kiss day, Valentine day, huggy day ना हे डे ना ते डे. अरे मराठीचा डे काढा, इंग्लिशचा डे काढा, फिजिक्सचा डे काढा. हे जे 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 आहे ना एवढे सब्जेक्ट आता अभ्यास करायचा आहे ना, पाहते ना मग आता किती मार्क आणते. आता सगळे तुझे डेज काढते मग एका दिवसात तुझी चोरात काढते डे. देवा, दुसऱ्याला म्हणता म्हणता आपली पोरगी पण गेली कामातून, हातातून गेली, आता गेली. कर्माला भेटली तू अशी मला.